श्रीमंती गरिबी येती जाती, पण सामाजिक मागासले पण जन्मानं मिळतो. शेकडो वर्ष आमच्या बापजाद्यांनी या व्यवस्थेमध्ये खपलेल्या आहेत. त्यांनी साई दुय्यम वागणूक सहन केलेली आहे. ज्यांनी अन्याय, अत्याचार, शोषण सहन केलंय त्या त्या जातीत जन्माला आला म्हणून यासाठी रिझर्वेशन आहे. Reservation is equal to representation, reservation is equal to not गरिबी हटाव प्रोग्राम. कसं सांगायचं, किती सांगायचं? अरे तुमचे कोण जजेस आहेत, कुठल्या तुमच्या समितीचे अध्यक्ष आहेत? एकदा ओपन डायसला बोलवा त्यांना समोर, आम्ही संविधानाची तत्व त्यांना समजावून सांगू. मी खरं तर आज बीड जिल्ह्यामध्ये आहे. सकाळी मी नगर जिल्ह्यातून बीड मार्गे नांदेडला निघालेलो आहे. लातूरला ही बैठक आहे. महाराष्ट्रामधील अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या हक्क आणि अधिकाराची लढाई महाराष्ट्रभरामधून शेकडो कॉल तरुणांचे येत आहेत की आपलंसुद्धा आंदोलन उभं राहिलं पाहिजे. तुम्ही जे म्हणताय त्याची तारीख डिक्लेअर करा आणि रोडमॅप डिक्लेअर करा, अशा पद्धतीचे फोन कॉल्स पूर्ण महाराष्ट्रामधून येत आहेत. खऱ्या अर्थानं आपणही मुंबईला जायचं असा तरुणांचा आग्रह आहे, परंतु ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीतील सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की कोणी मुंबईला निघालं म्हणून आपण मुंबईला जायचं का, हा तर खरा मोठा प्रश्न आहे. आपण मुंबईला जाण्यापेक्षा आपण महाराष्ट्रामधल्या जे शोषित आहेत, वंचित आहेत, संघटित नाही आहेत अशा लोकांच्या वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, वेगवेगळ्या झडपी गटामध्ये आपण जायचं आणि जी लोकं आपल्या प्रश्नावर आज बोलायला तयार नाहीत त्या लोकांना आपण इथून पुढच्या कालावधीमध्ये एक प्रोग्राम द्यायचा, त्यांना प्रश्न विचारायचा. ते लोकप्रतिनिधी विधानसभेतले सदस्य असतील म्हणजे आमदार, ते लोकप्रतिनिधी खासदार असतील, त्या लोकांना फक्त आपण जाऊन एकच प्रश्न विचारायचा की आमचं आरक्षण गेलंय, राहिलंय, संपलंय का अबाधित आहे? आणि मग आमचं आरक्षण संपणार असेल तर तुम्ही तुमच्या कायद्याच्या सभागृहामध्ये तुमची भूमिका काय, तुमच्या पक्षाची भूमिका काय, तुमच्या नेत्यांची भूमिका काय, हा प्रश्न गावगाड्यातल्या ओबीसी व्हीजेएनटीमधल्या तरुणांना आणि ओबीसी व्हीजेएनटी जनतेला, इथल्या लोकप्रतिनिधींना आम्ही विचारायला लावणार आहोत. कारण यांच्या आमदारकीचा, खासदारकीचा, यांच्या लोकप्रतिनिधित्वाचा मार्ग आमच्या वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून, गल्ल्यामधून, मोहल्ल्यामधून जातो. त्या लोकांनी प्रश्न नाही विचारायचे. सगळीच लोकं शांत बसलेले आहेत. ओबीसीचा एकही आमदार बोलायला तयार नाही. ओबीसी म्हणून ज्या ओबीसीचा फेस म्हणून तुम्हाला मंत्रिपदं भेटली त्यातला एकही मंत्री बोलायला तयार नाही.
जे कोणी आंदोलक बोलतायत ते चुकीचं बोलतायत का बरोबर बोलतायत यावर व्यक्त व्हायला तयार नाहीत. महाज्योतीला निधी मिळत नाही त्यावर बोलायला तयार नाहीत. ओबीसीची वीस महामंडळं या सरकारनं निवडणुकीला सामोरं जात असताना विधानसभेच्या वीस महामंडळं डिक्लेअर केली, पण त्या महामंडळांना अजूनही अध्यक्ष मिळालेला नाही. बजेट तर पुढची गोष्ट. त्यामुळं Manoj Jarange यांनी जे मुंबईला आंदोलन मुंबईला निघालेले आहेत, आता ते आरक्षण ओबीसीमधूनच घेतल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाही असं बोलतायत. मग ते राजकीय आरक्षण आहे, त्यामध्ये नोकऱ्यामधलं आरक्षण आहे, सगळ्या सोयऱ्यांचा विषय आहे, सरसकट आहे आणि लाखो कुणबी सर्टिफिकेट घेतल्याचा त्यांचा दावा आहे. शिंदे समितीला वारंवार मुदतवाढ मिळते आहे. शिंदे समिती कोण? शिंदे समिती एखादा महसुली पुरावा कुणब्याचा सापडला म्हणजे ते सोशली बॅकवर्ड आहेत असं ठरवण्याचा अधिकार शिंदे समितीला दिला आहे का? शिंदे समितीचा संविधानिक अधिकार कोणता? शिंदे समितीला या महाराष्ट्र शासनाने कोणते आदेश दिलेले आहेत? हे प्रश्न या महाराष्ट्रातल्या ओबीसीला कळले पाहिजेत. आणि जो आरक्षण ही मुळात गरिबी हटावची योजना नाही, राशनचं दुकान नाही. रिझर्वेशन या शब्दाचा अर्थ अगदी साध्या भाषेमध्ये सांगतो, कारण मी स्टेट बॅकवर्ड कमिशनचा माजी एक्स मेंबर आहे. Reservation is equal to representation. Reservation हे प्रतिनिधित्वासाठी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, रिझर्वेशन म्हणजे प्रतिनिधित्व आहे. रिझर्वेशन मिळालं म्हणजे प्रत्येकाच्या घरातला कलेक्टर होईल, डोक्यातनं काढून टाका. रिझर्वेशनमध्ये तुम्ही गेला म्हणजे प्रत्येक पोराला मेडिकल ॲडमिशन मिळेल, डोक्यातनं काढून टाका. रिझर्वेशन मिळालं म्हणजे प्रत्येकाच्या घरात आमदार खासदार होतील, डोक्यातनं काढून टाका. रिझर्वेशन म्हणजे त्या समूहाचा किमान एक तरी प्रतिनिधित्व तिथं सिलेक्ट झाला पाहिजे आणि त्या समूहाची भावना त्या निर्णय प्रक्रियेमध्ये, त्या कायद्याच्या सभागृहामध्ये, त्या एकूण आस्थापना विभागामध्ये त्याचं रिप्रेझेंटेशन तिथं असलं पाहिजे, म्हणून रिझर्वेशन आहे. Reservation is equal to representation. Reservation म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही. गरिबी हटावसाठी सोशल वेलफेअर आहे, सोशल असिस्टन्स आहे, शासनाच्या अनेक योजना आहेत ना गरिबी हटवण्यासाठी. अहो गरिबी येते आणि जाते, एखाद्या पिढीमध्ये गरिबी येते जाते, कर्तृत्वानं येते जाते, पण सामाजिक मागासले पण. अरे एखाद्या नाभिकाचा मुलगा त्याच्या घरामध्ये जन्माला आला तर जन्मजातच त्याच्यावर नाभिकाचा शिक्का पडतो. एखाद्या बेरड समाजाचा मुलगा त्या घरात जन्माला आला तर जन्मजात त्याच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का पडतो. एखादा जोशाच्या घरामध्ये जन्माला आला, एखादा बंजारा समाजामध्ये जन्माला आला, तांड्यावर जन्माला आला, जन्मजात त्याच्यावर जातीचा शिक्का पडतो. गेल्या चारशे पाचशे वर्षापासून ज्यांच्या बाबतीत सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्यांच्या प्रतिनिधित्वासाठी आरक्षण आहे. कुणी सांगितलं तुम्हाला की आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्यासाठी आहे म्हणून? आमची गरिबाची पोरं, आमची गरिबाची पोरं.
श्रीमंती गरिबी येती जाती, पण सामाजिक मागासले पण जन्मानं मिळतो. शेकडो वर्ष आमच्या बापजाद्यांनी या व्यवस्थेमध्ये खपलेल्या आहेत. त्यांनी साई दुय्यम वागणूक सहन केलेली आहे. ज्यांनी अन्याय, अत्याचार, शोषण सहन केलंय त्या त्या जातीत जन्माला आला म्हणून यासाठी रिझर्वेशन आहे. Reservation is equal to representation, reservation is equal to not गरिबी हटाव प्रोग्राम. कसं सांगायचं, किती सांगायचं? अरे तुमचे कोण जजेस आहेत, कुठल्या तुमच्या समितीचे अध्यक्ष आहेत? एकदा ओपन डायसला बोलवा त्यांना समोर, आम्ही संविधानाची तत्व त्यांना समजावून सांगू. हे laxman hake पदरचं नाही बोलत, सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे. एखाद्या रेव्हेन्यू डॉक्युमेंटमध्ये जर कुणब्याची नोंद सापडली म्हणजे तुम्ही सोशली बॅकवर्ड हे सांगितलं कोणी तुम्हाला? तुम्हाला सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह करायचं असेल तर तुम्हाला स्टेट बॅकवर्ड कमिशन समोर जावं लागेल, तुम्हाला न्यायव्यवस्थेसमोर जावं लागेल, तिथं तुमचं सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह व्हावं लागेल, तरच तुम्हाला गावगाड्यातल्या या बलुत्याच्या, आलुत्याच्या, भटक्याच्या यांच्या आरक्षणामध्ये सामील होता येईल. अदरवाईज हा घटनेशी द्रोह असेल. अदरवाईज गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांच्या हक्क आणि अधिकाराचं ही सगळी चौकट उद्ध्वस्त झालेली असेल. नोंद शोधणार का शिंदे समिती ओबीसीचं सर्टिफिकेट देणार? हे प्रश्न मिळाले पाहिजेत, या प्रश्नाची उत्तर मिळाली पाहिजेत. तेव्हा महाराष्ट्रातला ओबीसी प्रचंड जो सुशिक्षित तरुण आहे, नोकऱ्यामधला रोस्टर पाळला जात नाही, नोकर भरतीमध्ये रोस्टर पाळला जात नाही, बदलीच्या धोरणामध्ये रोस्टर पाळला जात नाही, महाज्योतीला निधी मिळत नाही, पंचायत राजमध्ये आज गावोगावी कुणब्याची सर्टिफिकेट काढली गेलेली आहेत. हीच लोकं उद्या पंचायत राजमध्ये निवडणुकीला उभी राहणार आहेत. तेव्हा सक्षम असणारे, शासक असणारे, राज्यकर्ती जमात म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे, ज्यांनी हा या महाराष्ट्राची समाजव्यवस्था गावगाडा रन केलाय, तीच माणसं जर गावगाड्यातल्या बलुत्याच्या, आलुत्याच्या, भटक्यांच्या या प्रतिनिधींच्या विरोधामध्ये उभी राहिली तर त्या स्पर्धेमध्ये ही टिकतील का लोक? तेव्हा शरदचंद्रजी पवारांनी मंडल यात्रा काढण्याऐवजी Manoj Jarange, ज्या मनोज जरांगेंचं आंदोलन मोठं केलं, त्यांच्या मागण्यांना खतपाणी घातलं, बेकायदा मागण्या असताना सुद्धा, आणि एवढा प्रगाढ राजकारणामधला अनुभव असताना ज्यांना लोकनेता म्हटलं जातं, ज्यांची महाराष्ट्रावर छाप आहे, त्या शरदचंद्रजी पवारांनी पार्शलिटी केली. लोकसभेला त्याचा फायदा झाला, तसाच विधानसभेला त्याचा फायदा होईल या ते आविर्भावामध्ये होते. परंतु विधानसभेला कमालीचा ओबीसी भटके विमुक्त एकत्र आले आणि शरदचंद्रजी पवार यांच्या महाविकास आघाडीला कात्रजचा घाट त्यांनी दाखवला. मग आता ओबीसी आपल्यापासून दूर गेलाय, तर आता आपण काय करायचं? एका बाजूला जरांगेला तू चल मुंबईला म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींना म्हणायचं चला नागपूरमधून तुम्ही मंडल यात्रा काढा. ही जी काही एक दोगली नीती शरदचंद्रजी पवार आणि त्यांचा पक्ष राबवतोय, मंडल यात्रा करण्याचा शरदचंद्रजी पवारांना कोणता नैतिक अधिकार आहे? कधीतरी एकदा शरदचंद्रजी पवार जी खूप मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, देशाचे नेते राहिलेले आहेत, त्यांनी कधीतरी येऊन महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगितलं पाहिजे. पवारसाहेब नाही आवडलेलं ओबीसींना, कारण तुम्ही एका बाजूला जरांगेंना एवढं रसद पुरवली, त्यांचं संपलेलं आंदोलन तुम्ही उठवून बसवलं आणि तुम्ही आता मंडल यात्रा काढताय. कळलेलं नाही ह्या महाराष्ट्रातल्या ओबीसींना. ओबीसी प्रचंड संभ्रमावस्थेत आहे आणि त्या ओबीसीच्या या भावनांना, या आवाजाला दिशा देण्याचं काम आम्ही येऊ घातलेल्या तीन चार दिवसामध्ये आम्ही पत्रकार परिषद घेणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आंदोलन कसं असेल, ती संघर्ष यात्रा असेल का, ती कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये जाईल, किती किलोमीटरचा रोडमॅप असेल, किती दिवस यात्रा चालेल आणि किती दिवस किती सभा होतील आणि मग ओबीसींना काय लाईन द्यायची, या संदर्भात आम्ही दोन चार दिवसामध्ये मोठी पत्रकार परिषद घेऊ आणि ओबीसीच्या आंदोलनाची दिशा स्पष्ट करू. कारखाना असो, पवार फॅमिलीच्या हातामध्ये महाराष्ट्रातल्या चारशे संस्था आहेत, चारशेपेक्षा जास्त संस्था आहेत आणि त्याच्या अध्यक्ष पवार फॅमिली आहे. आणि मग दुसरी पदं तुम्हाला माहितीच आहेत, शरदचंद्रजी पवार देशाचे नेते, सुप्रिया सुळे खासदार, आमच्या आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री, परत आमच्या अजितदादांच्या सुनेत्रा वहिनी खासदार, पुन्हा रोहितदादा पवार आमदार. किती पदं असावीत तुमच्या एकाच्या घरामध्ये? परत कारखानदार तुम्हीच, सहकारी कारखान्याचे अध्यक्ष तुम्हीच, खाजगी कारखान्याचे डायरेक्टर तुम्हीच, परत बाबा कलानीचे पार्टनर तुम्हीच, पंचशील ग्रुपचे पार्टनर तुम्हीच, पुन्हा तुम्ही बिल्डरांचे पार्टनर तुम्हीच, ब्रिटिश ईस्ट इंडिया नाही कंपनी तुमची. कुठला सोशल जस्टिस? हा कुठली मंडल आयोगाची यात्रा तुम्ही काढताय नागपूरवरून? मंडल आयोगाने हे सांगितलं, हा सोशल जस्टिस असू शकतो. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, ज्या सासूसाठी आम्ही वाहिलं राहिलो तीच सासू आम्ही तुम्ही आमच्या बोकांडी बसवलेले पवा मुख्यमंत्री महोदय साहेब. आम्हाला हे अपेक्षित नव्हतं तुमच्याकडून. कुठं गेला माधव, कुठं गेला ओबीसी डी एन ए तुमचा? करा ना सर्वे एखादा की तुम्हाला मतदान कुणी केलं. आणि काल परवा आमचे आमचे महादेवरावजी जानकर काल परवा जालन्यामध्ये बोलले, काय बोलले? आंब्याच्या झाडाला काय आंबे असतील त्या झाडाला हे मारलं जातं. आणि म्हणे मी काय पालकमंत्री काय राजेश टोपेंना जालना जिल्ह्याचा पालकमंत्री करणार. जानकर साहेब तुम्ही आमचे गुरु आहात, खरं तर खूप ठरवलंय आम्ही तुमच्यावर बोलायचं नाही म्हणून. मग काय पंकजा मुंडेंचं पालकमंत्रीपद काढून घेणार का? तुमचा पराभव कुणी केला? एवढं विसरताय आठ दहा दिवसात. तुम्ही राजकीय नेते आहात, तुमची सकाळी एक भूमिका असू शकते, दुपारी एक असू शकते, संध्याकाळी एक असू शकते, तुम्हाला शुभेच्छा. पण आम्ही गावगाड्यातल्या ओबीसीच्या हक्क अधिकाराची लढाई आम्ही लावून धरणार. आम्ही हक्क आणि अधिकाराची लढाई जीव गेला तरी चालेल, पण गावगाड्यातल्या ओबीसींची लढाई ओबीसीच्या प्रश्नावर एक तसवर सुद्धा मागा मागं सरकणार नाही होत आम्ही.
I am a commander, I am a not demander. कुठं आहे कमांडर अँड डिमांडर? कमांडरचा डिमांडर कधी झाला? मला वाटतंय महादेवरावजी जानकरांचं हे वर्तुळ पूर्ण झालेलं आहे आणि हे वर्तुळ पूर्ण करत असताना ज्या पवारांना विरोध करून तुम्ही राजकारणाला सुरुवात केली त्याच पवारांचं समर्थन करायला तुम्हाला उतरावं लागतंय. हे या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे. महादेवराव जानकरांचं वर्तुळ पूर्ण झालंय, पण हे वर्तुळ पूर्ण होत असताना गावगाड्यातल्या ओबीसींच्या वाट्याला नक्की काय आलं? जो विस्थापित धनगर समाज आहे, जो गावगाड्यातला बलुता आलुता आहे, ज्या गावगाड्यातल्या ओबीसीची आज आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त झाली. हे बघा, लक्ष्मण हाकेंचं आंदोलन कधी सुरू झालं महाराष्ट्रानं बघितलंय.
संतुलन या राज्यात बिघडत चाललंय.
लक्ष्मण हाकेची पहिल्या वर्षभरातली आंदोलनाची भाषा महाराष्ट्रानं बघितलेली. पण ही भाषाच जर कोणाच्या कानावर जाणार नसेल, मी सांगतोय ना, आत्ता माझ्या प्रेसमध्ये मी संविधानाचा तत्वांचा किती वेळा उल्लेख केला, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट किती वेळा बोललो मी. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची जबाबदारी बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची आहे, किती वेळा बोलायचं मी संविधानिक? त्यामुळं चन्ना टन्नापेक्षा तरी मी एवढं तर वाईट बोललो नसेल ना. महाराष्ट्राच्या संविधानिक पदावर जे मुख्यमंत्री बसलेले आहेत हे सगळ्यांचे मुख्यमंत्री, त्याची आई माई तर मी कधी काढली नाही. त्यामुळं ज्यांनी काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्याच्या घरावर दगडफेक करायची असं ते त्यांना एका वाक्यात माझं त्यांना उत्तर असेल.
कुठं चाललंय?
बक्षीस जाहीर करावं, त्यांनी आमचा जीव घ्यावा, आम्हाला गोळ्या घालाव्यात. मंडल आयोग लागू होत असताना नव्वदीच्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये जर मंडल आयोग लागू झाला तर महाराष्ट्रात रक्ताचे पाट वाहतील असं इथली माणसं बोललेले आहेत. त्यामुळे ही भाषा नवीन नाही आम्हाला. त्यामुळं चालवावं आमच्या गळ्यावर सुरी, जीभ काय हसडताय, चालवा आमच्यावर, आम्ही ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय, चालवा गळ्यावर सुरी आमच्या, आम्ही तयार आहोत. मी आता विदाऊट पोलीस संरक्षणाशिवाय मी बीड जिल्ह्यात आहे, आता बीड शहरामध्ये प्रेस घेतोय. मी जीव तळ हातात घेतलाय, हक्क अधिकाराची भाषा बोलतोय, हे कोणीतरी बोललं पाहिजे. एकही माणूस इथं बोलायला तयार नाही. जीव गेला तरी चालेल, तुम्ही जीभ काय हसडताय, घ्या जीव आमचा. तुम्ही तसा प्रयत्न करूनही बघितलाय. माझा बळी जाणार असेल ओबीसीच्या आंदोलकाचा, मग माझ्यासारख्या अजून माझे बांधव असतील, मंगेश ससाने असतील किंवा वाघमारे असतील किंवा अजून कोणी असतील, तुम्ही घ्या जीव, आम्ही एकटेच फिरत आहोत, तुम्ही जीवच घेत आलाय ना आजपर्यंत. तुम्ही घोरपडे, अरे धनाजी घोरपडेचा जीव घेतलाय तुम्ही, तुम्ही छत्रपती शिवरायांना विरोध केलाय. आम्ही तर गावगाड्यातले बलुते आलुते आहात आहोत, आम्ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारी माणसं आहोत. घ्या जीव आमचा, चालेल, पण आम्ही हक्क अधिकाराची भाषा कुठंही थांबवणार नाही.
सर, तुमचे ओबीसी आरक्षणाचे तळ आहे.
हा प्रश्न मला वारंवार विचारला जातोय, ओबीसी आंदोलनात फूट पाडण्यासाठी विचारला जातोय. ज्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये साडेतीन टक्के आरक्षण जो धनगर समाज घेतो, सगळ्यात मोठा हिस्सा धनगर समाजाचा आहे. विजय एन टी अब कड मधला क. आमची पोरं M P S C U P S C नोकऱ्यामध्ये थोडंसं प्रतिनिधित्व मिळतंय, ते सोडून द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. धनगर समाज एकदा ओबीसीमधून बाजूला काढला की अख्खं आरक्षण आपल्या हातामध्ये येईल असं यांच्या मनामध्ये.
चुकीचे आहे का?
अरे मागणी करतात ती चार पिढ्यांची लढाई आहे, तो वेगळा विषय आहे, पण आमचं आरक्षण सोडायचं असं तुमचं म्हणणं आहे का? धनगर समाजाचा, धनगर समाजातला बिलॉंग करणारा कार्यकर्ता म्हणून माझी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला विनंती आहे, आपलं ताटातलं आरक्षण टिकलं पाहिजे. बंधूनो, धनगराला बाजूला काढणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणं आहे. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हिताचं संरक्षण, गावगाड्यामध्ये मनगटाला मनगट लावण्याची ताकद ज्या धनगर समाजामध्ये आहे, ज्याची पॉकेटच्या पॉकेट बहुसंख्य लोकसंख्या आहे, त्या धनगर समाजाला बाजूला काढायचं आणि ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायचा डाव या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या माणसांनी आखलाय. या फोडा आणि झोडा राजनीतीपासून तुम्ही सावध व्हा. एस टीचे आरक्षण देणार आहे का? करा डिक्लेअर एका बाजूला, करा डिक्लेअर, विचार करू आम्ही या गोष्टीचा, करा डिक्लेअर. गावगाड्यातल्या विजय एन टी अ आणि ब च्या लढाईचं काय करायचं ते आम्ही ठरवू. आम्ही जर विजय एन टीमधले अबकडा असू तर अबकडाचा निश्चित विचार यामध्ये करावा लागेल. अरे मी काय बोलतोय, घरच आपलं पाडलंय, आज रोजीचा विचार करायचा की नाही? घर पाडलं जातंय, डोंगराच्या पलीकडे तुम्हाला बंगला मिळणार आहे, बंगल्यावर विश्वास ठेवायचा? घर तुम्ही पाडायला चाललंय आमचं आजचं, आम्ही राहतोय ते, आणि तुम्ही आम्हाला बंगल्याची भाषा बोलताय. कुठला बंगला, कुणाचा बंगला, किती स्क्वेअर फूटचा, काय स्ट्रक्चर आहे ज्याचं सांगताय तुम्ही? jarangeला कळतंय हे? धनगर समाज त्या जातीच बघावं, त्या जातीच बघावं, धनगर ओबीसीमध्ये येत नाही, कुणी सांगितलं तुला? कर ना अभ्यास, सल्ला घे. धनगराला बाजूला काढायचं आणि ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायचं, हा डाव आहे तुझा. मग म्हणता तुम्ही भाषा सटकली, मग तुम्ही खालच्या भाषेत बोलताय. अरे यांना कळतच नाही दुसरी भाषा, कुठल्या भाषेत बोलावं बरं? सरकार टाइमपास करतंय, कारण असे सर्टिफिकेट इश्यू करण्याचा शिंदे समितीला कधीही अधिकार नव्हता, नाही, जबाबदारीनं सांगतोय. शिंदे समितीला सुद्धा तुम्ही हा प्रश्न विचारू शकता. सर्टिफिकेट किंवा नोंदणी पाहणं इथपर्यंत मर्यादित अर्थ त्या शिंदे समितीचा आहे. त्या त्या सर्टिफिकेटद्वारे ओबीसीचं रिझर्वेशन भेटलं पाहिजे हा त्यांना अधिकार नाही, त्यांनीही वेळोवेळी सांगितलेलं आहे. त्यामुळं अहो एखाद्या भटक्याच्या पोराचं एखादं सर्टिफिकेट काढायचं झालं तर ते सर्टिफिकेट इश्यू करण्यासाठी सहा सहा महिने खेटे घालावे लागतात. एकोणीसशे साठ पूर्वीचे पुरावे मागितले जातात. एका भटक्याच्या पोराला, एका बलुत्या आलुत्याच्या पोराला सर्टिफिकेट काढायला सहा सहा महिने जात असताना सरकार टेबल लावून तुम्हाला सर्टिफिकेट इश्यू करताय.
असं सरकार करू शकतं? अरे सर्टिफिकेट मागायचं असतं, मागितल्यानंतर त्याची छाननी होते, छाननी झाल्यानंतर सर्टिफिकेट इश्यू झाल्यानंतर ते व्हॅलिड का इनव्हॅलिड, इथं स्वायत्त संस्था आहेत त्यात व्हॅलिड का इनव्हॅलिड ठरवण्यासाठी गव्हर्नमेंटला कोणी अधिकार दिला असा टेबल लावून पार्शली सर्टिफिकेट काढून देण्याचा? आज इथं कुणब्याची सर्टिफिकेट काढायला पंचवीस हजारापासून चार लाखापर्यंत बोली आहेत. जसजशा पंचायत राजच्या निवडणुका समोर येतील तशी लाखो रुपये मोजून कुणब्याची सर्टिफिकेट या महाराष्ट्रात घेतली जात आहेत आणि ओबीसीचं आरक्षण संपवलं जात आहे. हे मला इथं खेदानं नमूद करावं असं वाटतंय.
तुम्ही सध्या मरा
काय इशारा?
माझं गव्हर्नमेंटला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, दोन उपमुख्यमंत्र्यांना, दोन उपमुख्य मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी म्हणतात जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. राहुल गांधी म्हणतात ओबीसीला आम्ही गेल्या वर्षात गेल्या वीस वर्षात समजून घेतलो नाही, चूक झाली. त्याच महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांचा ओबीसी बाबतची काय भूमिका आहे? जरांगेंना लेखी पत्र देणारे जालन्याचे खासदार या महाराष्ट्रामध्ये जरांगेंना रसद पुरवणारे, फ्युएल पुरवणारे, जरांगेचं आंदोलन मोठे करणारे राजेश टोपे काल कुठल्या अधिकारानं त्या मंडल यात्रेत सामील झाले? तुम्ही पडला म्हणून पडला म्हणून तुम्हाला ओबीसी आठवला कशामुळं? काय आहे बीडच्या खासदारांची भूमिका? त्या मंडल यात्रेत सामील व्हा आणि बोला की ओबीसीच्या हक्क अधिकाराला धक्का लागता कामा नये. करावं बजरंग सोनवणेंनी जाहीर, राजेश टोपेंनी जाहीर करावं. तुम्ही Manoj Jarange च्या तर बाजूला राहा, नाही तर ओबीसीच्या तर बाजूला राहा. तुम्ही कसं काय दोन्ही बाजूला राहता राव? लेखी पत्र देणारे तुम्ही जरांगेंच्या आंदोलनाला जाऊन आणि आज तुम्ही मंडल यात्रा काढताय. मला वाटतं हे ओबीसीच्या तरुणांना अतिशय चांगल्या पद्धतीनं कळून चुकलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पुढाऱ्याला, राजकारण्याला, पक्षाला आमचा ओबीसी बांधव जाब विचारेल.
बीडचे आमदार.
डॅमेज केलं जातं आहे, संपवलं जातं आहे आणि हे घडत आलेलं आहे वेळोवेळी. पण आता त्याला तीव्र धार प्राप्त झालेली आहे आणि गावगाड्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा त्याची झळ पोचते.
हे हे कोण टार्गेट करतं?
कोण टार्गेट करतंय महाराष्ट्राला माहिती आहे ना, नाव घ्यायचं काय कारण आहे? मी वेळोवेळी नाव घेतलेलं आहे. आमच्यातल्या मिरच्या नेल्या, आमच्या खळ्यावर आलं, आमची वैरण नेली.
मग तुम्हाला तुम्हाला नाव घ्यायला भीती वाटते?
नाव भीती, अरे मी भीत नाही. साडेतीनशे चारशे किलोमीटर अंतर पार करून अंतरवाली सराटीमध्ये येऊन उपोषण केलंय, भ्यायचं काय कारण? हां, आम्ही व्यवसाय केला, आम्ही गावगाड्यामध्ये सगळी कामं केली, पडेल ती कामं केली. आम्ही सामाजिक दुजाभाव वर्षानुवर्ष पेलला, त्याच्या रिप्रेझेंटेशनसाठी आरक्षण आहे राव. आणि आम्ही गरीब झालोय, गरीब झालोय, गरिबीसाठी थोडंच आरक्षण आहे. गरिबी का आली या प्रश्नाचं उत्तर कुणीतरी कधीतरी शोधावं आणि खेदानं नमूद करावं असं वाटतंय. प्रत्येक पक्षाचा नेता यावर बोलायला तयार नाही, हे वाईट आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्यासाठी वाईट आहे. कोणच एकही नेता पुढे येऊन बोलायला तयार नाही की हा ओबीसीच्या बाबतीमध्ये हा दुजाभाव होतोय, ओबीसी तळात गाडला जाईल.
ओबीसीचं काहीही उरणार नाही. ओबीसीच्या बाजूनं दुर्दैवानं या महाराष्ट्रामध्ये एकही नेता, बरं पुढारी बोलत नाहीत ती नाहीत, एकही साहित्यिक बोलायला तयार नाही, एकही विचारवंत बोलायला तयार नाही, एकही लेखक बोलायला तयार नाही, एकही सामाजिक शास्त्रज्ञ बोलायला तयार नाही, एकही सन्माननीय न्यायालयाचा रिटायर्ड जज बोलायला तयार नाही, एकही पत्रकार बोलायला तयार नाही, लेखक बोलायला तयार नाही.
पत्रकार पण नाही.
बरं झालं तुम्ही मला सांगितलं ते, पण माझा तुमच्यावर भरोसा आहे की माझा आवाज तुम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वांपर्यंत पोहोचवताय.
अ, देवेंद्र फडणवीस यांनी सरकार.